Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्व.शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन. 14 जुलै 2022 रोजी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हरितक्रांतीचे जनक, माजी केंद्रीय गृहमंत्री व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्व.शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त डफरीन चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्षा व सोलापूर शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष प्रकाश वाले, ज्येष्ठ नेते सुरेश हसापुरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, उपाध्यक्ष बसवराज मेहेत्रे, डॉक्टर अप्पासाहेब बगले, V. D. Gaikwad, Noor Ahmad Lalwar, Ganesh Mahendrakar, Pandit Buwa Ganeshkar, Mumtaz Tamboli, Ruqaiya Banu Birajdar, Chanda Kale, Padma Mhatla, Rekha Binekar, Snehal Shinde आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.